चला आता मी घालत आहे शूज, आवरत आहे, झालेले. नवीन घ्यायचे होते पण नाही घेतले, म्हणलं जाऊ द्या नंतर घेता येतील. चला तर आता मी निघालेली आहे. चला सकाळ सकाळ काय गर्दी नसते बघा रस्त्याला, संध्याकाळची बाबा खूप गर्दी असते, सगळे येणारे जाणारे असतात. चालायला नाही गेलं तर थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं. सकाळ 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 वॉकला गेलं ना मग फ्रेश वाटतं. भरपूर गर्दी आहे, भरपूर. आणि ट्रॅफिक लागले, आम्हाला उशीर झालाय. इकडे लागले ट्रॅफिक. चला तर आता आम्ही उतरलेला आहे आणि चाललेलो आहे पुन्हा स्टेशनला उतरलो आम्ही पुतळ्यापाशी. ह्या मॅम आहेत, त्यांची माझी ओळख आत्ताच झाली आहे. बाहेर पडल्याशिवाय तरी ओळख नाही होत, म्हणून म्हणलं की चला व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला सर्व दिसणार आहे आम्ही काय काय एन्जॉय करणार आहे ते. तर आता आम्ही पुन्हा स्टेशनला येऊन थांबलेलो आहे. <laughs> ह्या पण मॅम भेटल्या. मॅम तुमचं नाव काय आहे?
स्वाती.
स्वाती मॅम. <laughs> कारण की मी पहिल्यांदा सगळ्यांना भेटते आणि छान वाटतं आम्हाला. दोन मॅम आहेत त्या तिकीट काढायला गेलेले आहेत, मग आम्ही थांबलो इथं बाहेर या सावलीला घसरा. ह्या पण ह्या तुम्ही कुठून आले होते? तुळजापूरवरून आले ते बघा, रात्रीचा प्रवास करून <laughs> आमच्या अगोदर येऊन थांबलेले आहेत. आम्ही इथून जवळ असून पण आम्हाला उशीर झाला. एक सर येणार आहेत त्यासाठी आता आम्ही थांबलेलो. त्यांना किती वेळ लागला?
पाच
पाच मिनिट. व्हिडिओ कंटिन्यू करा, ते सर आल्या परत कंटिन्यू व्हिडिओ करू आपण. चालू केलंय? चालू आहे, चालू आहे.
चालू
तर चला आता आम्ही थांबा इथं. आम्ही चालू आहे आता सेकंड प्लॅटफॉर्मला. मॅम इथं विचारा कुणाला तरी.
हा, एकच टीम आहे.
बघा गर्दी.
बघा, लक्षात ठेवा. काय लोकेशन टाकायची. अ स्नॅप वर ना आपलं ही कसं करायचं?
चला तर आता आम्ही उतरलेलो आहे.
ट्रेन जायचं.
तर तिथून आमची निम्मी टीम आम्हाला भेटन. आम्ही पाच जण चाललेलो आहे.
ब्लॉक काढायला आहेत की आपल्याकडे? एसटीत ना? हा, एसटी. एसटी नाही रे, ह्यांचं लोकल.
आम्ही वर येऊन थांबलेलो आहे सगळेजण. अजून एक दोन जण येणार आहेत. तिथंच आहे आमचा स्टॉप.
मला पण मोबाईल चेंज करावा लागणार. माझा मोबाईल चांगला आहे, काहीच झालं बॅटरी फक्त तवीची सेम आहे. फ्लॅगशिप मोबाईल आहे ना, ते बॅटरी टिकतच नाही जास्त, कंटिन्यू चार्जर लागतो.
सगळे जमा झाले ते, आता एक जण राहिले ते फक्त
लेट झाली, लेट झाली, लेट झाली म्हणून सापडले. आता आम्ही सगळेजण मग नंतर.
चला तर आता एवढी टीम टीम आमची तयार झालेली आहे. अजून बरे अजून किती जण राहिले ते आपले? हो दिसताय दिसताय सगळे दिसताय, सगळे दिसताय, सगळे दिसताय ते. अजून बरेच जण राहिले ते ना. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. बोला ना तुम्ही, बोला ना, मी विचारते ना अजून किती जण राहिले ते म्हणून. आ?
रिलेशन दिसतंय.
बोला, तर एवढे जण सगळे जमा झाले ते, अजून एक दोन सर राहिले ते आमचे येण्याचे, म्हणून आम्ही सर्वजण इथं जमा झालेले आहे. आणि मग ते सर आले की मग आम्ही पुढे जाणार आहे. पण इथंच आहे आमचा स्टॉप, इथंच आहे ना, इथंच आहे. सगळ्यांनी डन करा. तर अजून पण आमचं पुढं पुढं काय काय एन्जॉय होणार, तुम्ही नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि सगळे व्हिडिओ बघा. नक्कीच तुम्हाला नवीन नवीन बघायला भेटणार आहे आम्ही काय काय एन्जॉय करणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बोला की कमेंट्स करा छान छान आमच्या टीमला. आणि आमची एवढी मोठी टीम आहे, तुम्हाला दिसतीच आहे, तर नक्की सर्वांनी जॉईन करा. आता आता सर्वजण निघालेले आहेत पुढं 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 पुढं. तर मेन आमचे जे सर आहेत ते भेटणार, तर त्या सरांना अजून आम्ही तर नाही भेटलो, बाकीचे तर कोण भेटले ते का नाही काय माहिती. चला कंटिन्यू करा व्हिडिओ, खूप छान मज्जा येणार आहे तुम्हाला. आमचा सगळं हापमोड झाला, आमचे हे काय म्हणतात त्याला लिपच बंद आहे, सगळे चालत चालले ते. अरे काय बोला. आता आम्ही निघालेलो आहे पुढं आणि आता आम्हाला माहित नाही पुढं काय आहे नेमकं, पण आम्हाला पण पाहून खूप आनंद होणार आहे.
तुम्हाला पण माहीत करून घ्यायचं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ
कंटिन्यू करा. तर चला आता आम्ही चाललेलो आहे, आमची टीम.
म्हणजे त्यांना अशी हिंट हिंट द्यायची ना प्रीती मॅडम की त्यांनी.
हो.